आता त्यांचे तीन तेरा वाजलेत. शिवसेना फोडणाऱ्या नालायकांसोबत परत जाणार नाही उद्धव ठाकरे. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे आता भाजपसोबत चर्चा करत असल्याच्या अफवा पसरवल्या गेल्या. पण ज्यांनी आपल्या मातेसमान शिवसेना फोडली त्यांच्यासोबत जायचं का? आता त्यांचे तीन तेरा वाजलेत म्हणून या चर्चा सुरू केल्या असल्याचा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. शिवसेनेचे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह सोडून माझ्या समोर या, मग सांगतो, असं आव्हानही त्यांनी eknathshinde यांना लगावलं आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मेळावा मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात पार पडला. यावेळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केले. जमलेल्या माझ्या लढवय्या शिवसैनिकांनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपला पहिला जाहीर कार्यक्रम आहे. शिवसेना म्हटल्यावर नवचैतन्य आणि तरुणाई आली पाहिजे. मविआची पत्रकार परिषद झाली, त्यावेळी मी धन्यवाद दिले आहेत, पण पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीनं सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध या सगळ्या धर्मांच्या साथ दिल्याबद्दल मी आभार मानतो. गेल्या आठवड्यात मविआची पत्रकार परिषद झाली, त्यावेळी मी सर्वांना धन्यवाद दिले, पण मी आज पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीनं सर्व देशभक्त, ज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, दलित या सर्वांना मविआला मदत मतदान केल्याबद्दल सर्व देशभक्तांना मी धन्यवाद देतो.
तमाम शिवसैनिकांना आपल्या शिवसेनेच्या मी वर्ष नाही मोजत, कारण शिवसेना म्हटल्यानंतर नवचैतन्य आणि तरुणाई आलीच पाहिजे. त्याच्यामुळे वर्ष किती होऊ द्यात, या वर्धापन दिनाच्या मी शुभेच्छा देतोय. साहजिकच आहे, गेल्या आठवड्यात आपली महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद झाली. सगळे आपले घटक पक्ष सोबत होते, काँग्रेस होती, राष्ट्रवादी, इतर सर्वच. त्याच वेळेला मी सर्वांना धन्यवाद दिलेच आहे, पण आज पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीने ज्या ज्या देशभक्तांनी महाविकास आघाडीला आणि शिवसेनेला मतदान दिलं, केलं, आशीर्वाद दिले, त्या सर्वांना, म्हणजे त्याच्यात माझे मराठी आलेच, हिंदू आलेच, दलितही आले, बौद्धही आले, मुसलमानही आले, ख्रिश्चनही आले, शीख सुद्धा आले, सर्व सर्व देशभक्तांना मी मनापासून धन्यवाद देतोय.
दोन चांगले बॅट्समन आपण पाहिले. ओपनिंग बॅट्समन कडक होता, मधला बॅट्समन तुम्हाला माहिती आहे कसा होता. आणि अनेकदा माझी परिस्थिती ही शेवटचा जो कोण बॉलर असतो तो बॅटिंगला पाठवल्यानंतर कशी होते तशी होत झालेली आहे. म्हणजे आता रन झालेले आहेत, आता काय करायचं, मारायचा फटका, बसला बॉल तर बसला, बसला तर छकडा, नाही तर लकडा. पण लकडा कधी जाणार नाही, मारेन तर छकडाच मारेन. तुम्ही सर्वांनी माझं सगळं कौतुक केलेलं आहात, सगळं जे काही विजय झाला त्याचं श्रेय मला दिलेलं आहे, पण मी शून्य आहे. मी कधीही यशाचा मानकरी मीच आहे हे मी कधीही मानणार नाही. यशाचे मानकरी, यशाचे धनी हे तुम्ही आहात. निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण सुरू आहे. भाजपला तर तडाखा बसलेलाच आहे, पण तडाखा बसल्यानंतर पुन्हा एकदा बाजूच्या गल्लीत कसं न्यायचं, विषयांतर कसं करायचं हे त्यांना चांगलं कळलंय. म्हणून निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब सुरू केलं की उद्धव ठाकरे हे पुन्हा मोदी सोबत जाणार, एनडीए मध्ये जाणार. जायचं, ज्याने आपल्याला संपवायचा प्रयत्न केला, आपल्या माते समान शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला, त्या नालायकांबरोबर पुन्हा जायचं. मी पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, म्हणजे त्यांना काय होतंय की गैरसमज पसरून द्यायचा आणि स्वतःचं अपयश झाकून ठेवायचं. अहो तुमचं तुम्ही बघा ना, आमचं कशाला वाकून बघताय? तुमचं काय काय उघडं पडलंय ते तुम्ही बघा, कशी तुमची वरपासून खालपर्यंत अगदी श-, हा बरोबर, काय बोललात?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.